अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा आणि अठरावा अध्याय वाचण्याचे काय फायदे होतात. गुरुचरित्र हा ग्रंथ खूप पवित्र आहे, त्यामुळे हा ग्रंथ कुठेही कसाही न ठेवता एखाद्या स्वच्छ जागी, एखाद्या स्वच्छ कापडात किंवा मलमली कापडामध्ये गुंडाळून ठेवा. गुरुचरित्रातील अध्याय चौदा आणि अध्याय अठरा रोज वाचल्याने कोणत्याच गोष्टींची कमी पडत नाही. हे दोन अध्याय खूप पॉवरफुल आहेत. गुरुचरित्र ग्रंथाच्या चौदावा आणि अठरावा अध्यायाच्या छोट्या पोथी मिळतात, त्या देखील तुम्ही वाचू शकता. तुमच्याकडे ग्रंथ न ग्रंथ नसेल तर तुम्ही गुगलवरून सर्च करून देखील हे अध्याय वाचू शकता. चौदावा आणि अठरावा अध्याय वाचल्यामुळे तुमच्या जीवनात राजयोग येईल. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. तुम्हाला जी गोष्ट हवी आहे परंतु मिळत नाही, जे नशिबात नसेल ते देखील हे अध्याय वाचल्याने तुम्हाला मिळू लागेल. गुरुचरित्र करायला जमत नाही त्यांनी चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय रोज वाचावा. घरातील मानसिक शारीरिक त्रास, आजारपण, प्रॉपर्टी विकली जात नसेल, सततचं टेन्शन, लग्न जमत नसेल, नोकरी मिळत नसेल तर हे सर्व त्रास असतील तर चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचल्याने हे सर्व त्रास दूर होतात. हे अध्याय वाचण्यासाठी ग्रंथ काढण्याची गरज नाही, कारण ग्रंथ खूप मोठा आहे. त्यामुळे चौदावा अध्याय आणि अठरावा अध्यायाच्या दोन छोट्या पुस्तकं मिळतात, ती तुम्हाला ऑनलाईन देखील मिळतील. तसेच तुमच्या जवळच्या एखाद्या पुस्तकांच्या दुकानामध्ये देखील ही छोटी पुस्तके मिळतील. ही पुस्तके खूप महाग नसतात, शंभरच्या आतमध्येच ही दोन्ही पुस्तके तुम्हाला मिळतील. आणि चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचण्यासाठी आठ ते दहा मिनिटेच इतका वेळ लागेल. एवढा वेळ तर आपण नक्कीच काढू शकतो. हे अध्याय वाचताना मांसाहार अजिबात करायचा नाही. ज्या घरात ज्या दिवशी मांसाहार करणार आहात त्या दिवशी हे अध्याय वाचायचे नाहीत, अगोदर देखील वाच वाचायचे नाहीत. काही लोक चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय संकल्पयुक्त देखील करतात. तुम्ही चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय एक महिना, तीन महिने, सहा महिने संकल्पयुक्त देखील करू शकता किंवा रोज एक वर्ष तरी हे अध्याय वाचावेत. जर तुमच्या घरात कोणाचे लग्न जमत नसेल, तुम्हाला मूल होत नसेल, घरात सततचा आजारपण असेल, एक व्यक्ती आजारातून उठली की दुसरी आजारी पडत असेल, घरात आर्थिक समस्या जाणवत असतील, तुम्ही हे दोन अध्याय विश्वास ठेवून वाचायला सुरुवात करा. तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. अनुभव एका आठवड्यात किंवा एका महिन्यात लगेच येणार नाही.
परंतु दोन तीन महिन्यानंतर किंवा सतत कंटिन्यू एक वर्ष तुम्ही हे अध्याय वाचले तर याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. जन्माला आल्यानंतर एकदा तरी गुरुचरित्र पारायण करायचं असतं, परंतु गुरुचरित्र पारायण करायला वेळ मिळत नाही. त्यामुळे गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा आणि अठरावा अध्याय वाचल्यामुळे तुमचे सर्व दुःख दूर होतात, तुमची सर्व अडकलेली कामे मार्गी लागतात. तुम्हाला जर मूल होत नसेल तरी देखील तुम्ही चौदावा अठरा आणि अठरावा अध्याय रोज वाचा, यामुळे तुमच्या नशिबात लवकरच संतानप्राप्ती होईल. अशा प्रकारे तुमच्या आयुष्यात जी कोणती दुःख संकट असतील त्यासाठी तुम्ही चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचायला सुरुवात करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्समध्ये, परिवारामध्ये शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.